मनोज जरांगे यांच्या कुटुंबातच एकही कुणबी नोंद आढळली नाही. मनोज जरांगे यांनी केलेल्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारनं कुणबी नोंद शोधण्याचे काम सुरू केले आहे. अशातच एक धक्कादायक अपडेट समोर आली आहे. मनोज जरांगे यांच्या कुटुंबातच एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची माहिती समोर आली आहे. नव्या वर्षाच्या सुट्ट्या जाहीर, हायकोर्टाचे कामकाज एकशे बत्तीस दिवस बंद. मुंबई उच्च न्यायालयाला नवीन वर्षात एकशे बत्तीस दिवस सुट्टी असणार आहे. वर्षभरात जवळपास छत्तीस टक्के दिवस सर्व खंडपीठामधील कामकाज बंद राहणार आहे. उच्च न्यायालय प्रशासनाने ब्रिटिश परंपरेचे पालन करीत नवीन दिनदर्शिकेच्या माध्यमातून या सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत. खासदार शरद पवार लढवणार बारामतीची खिंड. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महायुतीच्या माध्यमातून बारामती लोकसभेची जागा जिंकण्याचा निर्धार केला असतानाच त्यांना शह देण्यासाठी ज्येष्ठ नेते राज्यसभेचे खासदार शरद पवार पुन्हा एकदा बारामतीच्या रणांगणात उतरण्याच्या शक्यतेवर बारामती मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. सात महिने दिले, आता थांबणार नाही, वीस जानेवारीपूर्वी निर्णय घ्या, जरांगे पाटील. सात महिने दिले, आता थांबणार नाही, वीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा निर्णय घ्या, त्यानंतर आम्ही ऐकणार नाही, असा निर्वाणीचा इशारा जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज दिला. मिशन पंचेचाळीस प्लससाठी महायुतीचा एल्गार. चौदा जानेवारीला राज्यभरात जिल्हास्तरीय मेळावे. चौदा जानेवारीपासून राज्यातील छत्तीस जिल्ह्यात जिल्हास्तरीय महायुतीचे मेळावे घेण्यात येतील. त्यानंतर तालुकास्तरीय मेळावे होतील. जानेवारीपासून संपूर्ण जिल्ह्यापासून बूथपर्यंत आणि फेब्रुवारीत विभागीय मेळावे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारांच्या नेतृत्वात होतील. कुणबी नोंदीसाठी मराठवाड्यातील प्रत्येक गावातील रेकॉर्ड तपासले जाणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. कुणबी नोंदी शोधण्यासाठी आता मराठवाड्यातील प्रत्येक गावातील शंभर टक्के रेकॉर्ड तपासण्याच्या सूचना दिल्या असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. नायगावात या पण बेताल बोलू नका, छगन भुजबळांना मराठा महासंघाची विनंती. छगन भुजबळांना नायगावाला येण्यास विरोध नाही, मात्र त्यांनी येऊन मराठा समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य करू नये. नायगावात या पण बेताल बोलू नका, अशी विनंती अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने करण्यात आली आहे. राज्यात महायुतीचा फॉर्म्युला मोदींच्या उपस्थितीत ठरणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंतप्रधान मोदी यांचे नेतृत्व स्वीकारलं आहे. राज्यात महायुतीचा फॉर्म्युला हा पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत ठरणारा असल्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.